नमस्कार, माझं नाव सुनील गाडेकर, अ, मनसे नाविक सेना उपाध्यक्ष, M L C C B A committee member, D G shipping. आज आपल्याकडे साहिल तांबे नाव नावाचे एक सी फेरर त्याची वेदना घेऊन इथे आलेले आहेत. तर आपण त्यांच्याच तोंडी ऐकून घेऊ की एका सी फेररला कसं ठगलं जातं या इंडस्ट्रीमध्ये, हे आपल्याला सी फेरर साहिल तांबे सांगतील. तांबेजी, अ, सांगा तुमचा विषय काय आहे, काय झालं, तुम्ही कसं तुमची एज्युकेशन बॅकग्राऊंड काय तुमचा आणि तुम्ही या शिपिंग फील्डमध्ये कसे आलात?
अ, नमस्कार, माझं नाव साहिल संजीव तांबे आहे. माझा रँक आहे ओ एस आणि मी बी पी मरीन इन्स्टिट्यूटमधून ट्रेनिंग घेतली जी पी रेटिंगमधून दोन हजार एकोणीसमध्ये आणि त्याच्यानंतर मी माझी ट्रेनिंग कंप्लीट केली. तिथे एक वर्ष झाला. तिथे मी त्यांच्याकडे जायचो आणि ते लोक मला बोलायचे की जॉईनिंग होणार, पण एक वर्ष झालं ते लोक मला जॉईनिंग देत नव्हते, रिजॉईन जॉईनिंग देत नव्हते आणि काय इंटर्नशिप नव्हती त्यांच्याकडे.
मग तुम्ही तिथे किती पैसे भरले?
तिथे मी दोन लाख फी पे केलेली त्यांना.
मग तुम्हाला तिथे कुठलीही म्हणजे फक्त ट्रेनिंग घेतलं, ट्रेनिंग करून दिली आणि त्याच्यानंतर तुम तुम्हाला तुम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं, बरोबर आहे?
हो, बरोबर आहे सर.
हा, मग मग ते तिथे तुमचे दोन लाख रुपये तिथे वाया गेले आणि तुम्हाला कुठली ट्रेनिंग वगैरे, अ, मग तुम्हाला कुठली शिप किंवा अ, कुठला असाइनमेंट दिलेलं नाही त्यांनी?
नाही.
ठीक आहे, त्याच्यानंतर सांगा काय घडलं.
त्याच्यानंतर मी एका कंपनीमध्ये गेलो, याक मरीनमध्ये, आणि तिकडे मी एक सागर नावाच्या व्यक्तीला भेटलो. तो तिकडे क्रू मॅनेजर होता आणि तो मला तिकडून गुरुकृपा एजन्सीकडे घेऊन गेला. त्याचा जो नंबर आहे M U M three four six.
R P S L number बोलताय, okay.
R P S L number, okay.
हम्म, मग
आणि त्या लोकांकडे मी तीन लाख दिले. जी प्रोसेस होती ती माझी जॉईनिंगची, माझी इंटरव्ह्यू, ती एका हफ्त्यामध्ये क्लिअर झाली, मेडिकल आणि सगळं, आणि मला त्या लोकांनी चढवलं तिकडे. त्याच्यानंतर मी वापस आठ महिने सेलिंग करून घरी आलो. वापस रिजॉईनिंगसाठी त्यांच्याकडे गेलो. ते लोक मला बोलत होते की तुम्हाला one point five lakh pay करायला लागेल. पण मी
म्हणजे पहिल्यांदा तुम्ही तीन लाख रुपये त्याला रोख रक्कम दिली, कॅश?
हो.
हा, कॅश कुणी मागितलेली?
सागरनी मागितलेली माझ्याकडून.
सागरने मागितले आणि तुम्ही कुठे दिले ते पैसे?
गुरुकृपाच्या ऑफिसमध्येच दिले मी ते.
गुरुकृपाच्या ऑफिसमध्ये दिलेले आहे. R P S L M U M three four six, बरोबर आहे?
हो. हो, बरोबर सर.
ओके. त्याच्यानंतर तुम्हाला रिजॉईनिंग भेटली नाही असं बोलायचं तुम्हाला?
हो, रिजॉईनिंग भेटली नाही.
ठीक आहे. तुम्ही त्या वेसलवरनं आलात, परत आलात आणि मग तुम्ही रिजॉईनिंगसाठी परत गुरुकृपामध्ये रिपोर्ट केली.
हो.
हा, मग काय बोलले ते?
ते लोक मला बोलले की तुम्हाला वापस वन पॉईंट फाय लॅक भरायला लागेल रिजॉईन.
दीड लाख रुपये भरायचे आहेत रिजॉईनिंगसाठी.
हो, बरोबर सर. हो.
ओके.
आणि हे ऐकून मी वापस याक मरीनकडे गे याक मरीनमध्ये गेलो सागर सरकडे ती भेटायला, राईट.
भेटायला त्यांना. ओके.
आणि त्याच्यानंतर मी गेलो तिथे आणि ते मला फोन केला मी त्यांना ॲक्च्युली. आणि फोन केल्याच्यानंतर मला समजतं की ते मला बोलले की मी तिकडून क्विट केलं आहे आणि मी माझं इन्स्टिट्यूट खोललं आहे वे वेरन करून.
Okay, Varen Institute of Culinary Arts and Hotel Management.
Right sir, बरोबर.
ओके.
आणि मला बोलले की मी ए बी एन ऑफिसमध्ये बसतो. तर मी ए बी एन ऑफिसमध्ये तिकडे गेलो गेलो त्या दिवशी आणि त्यांच्याशी बोलणं झालं माझं. त्यांनी मला सॅलरी वाढवायची बो गोष्ट बोलली. तर हे ऐकून मी तिकडे त्यांच्यासोबत एका इन्स्टिट्यूटमध्ये गेलो, इन्स्टिट्यूट नाही, एका ऑफिसमध्ये गेलो, ओत R P S L company, ओत मरीन होता, खारघरला आहे.
R P S L कंपनीमध्ये. काय नाव होतं कंपनीचा? ओत मरीन. खारघरला आहे काही? ओके
त्याचा R P S L number पण आहे sir, M U M three nine one.
Okay.
आणि तिथे गेलो, त्या लोकांनी मला सांगितलं की वन पॉईंट फाय तुम्हाला भरायला लागेल तिथे. तर मी ते भरले पैसे. त्या लोकांनी मला सप्लाय वेसलमध्ये जाण्याचं सांगितलं, सप्लाय वेसलची जॉईनिंग.
तुमच्याकडे गुरुकृपाने पण पैसे मागितलेले, बरोबर?
हो बरोबर.
आणि परत ओत मरीन, सागरनी ओत मरीन मध्ये घेऊन गेला आणि तुम्हाला काय दाखवलं तिथे?
तिथे त्यांनी मला सांगितलं की तुमची सॅलरी वाढेल ह्याच्यात.
ओके, सॅलरी वाढेल म्हणून तुम्ही परत दीड लाख रुपये दिले. आणि कुठल्या कंपनीचे जहाज वगैरेचं नाव?
इंचकॅपमध्ये त्यांनी मला पाठवलं, इंचकॅप ट्वेंटीमध्ये वेसलचं नेम आहे आणि त्याचा R P S L Nautilus आहे.
हम्म.
त्या नॉटिलियसचा आर
म्हणजे ओत ओत मरीननी तुम्हाला डायरेक्ट केलं नॉटिलियसकडे.
हो बरोबर.
ओके
त्याचा R P S L number C H N zero one two आहे.
ओके.
ओके. आणि माझं डॉक्युमेंटेशन नॉटिलियसकडून झालं, फ्लाईट तिकीट सगळं काय होतं ते. आणि मी जॉईन झालो शिपला इंचकॅप ट्वेंटीमध्ये. माझी नऊ मंथची सेलिंग मी कंप्लीट करून आलो तिथून.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मी
मग त्याच्यामध्ये तुमचा साइन ऑन साइन ऑफ झाला झाला ना?
हो बरोबर सर.
मग पुढे?
हो. पुढे मी रिजॉईनिंगसाठी पण विचारलं त्यांना, माझी रिजॉईनिंगसुद्धा झाली.
हम्म
पण जेव्हा रिजॉईनिंग झाली तेव्हा मला त्या लोकांनी फॉर्म वन दिला नव्हता. विदाऊट फॉर्म वन मला रिजॉईन रिजॉईन केलं त्या लोकांनी.
हम्म.
आणि री ह्या फॉर्म वनच्या रिगार्डिंग मी कंपनीला बोलत होतो नॉटिलियसला की माझा फॉर्म वन अपलोड नाही झाला आहे, काय आहे हे. तर तीन चार महिने मी त्यांच्याकडून फॉलोअप घेत होतो, पण सहा महिने झाले मी तिथून साईन ऑफ घेतला की फॉर्म वन नाही आहे म्हणून.
हम्म.
आणि मी घरी आलो नंतरला सहा
सहा महिन्यांनी सहा महिन्यांनी तुम्ही साइन ऑफ केला, फॉर्म वन भेटलाच नाही ना, साइन ऑन झाला ना साइन ऑफ झाला तुमचा.
हां बरोबर sir.
Okay, sign on sign off नाही झाला, मग तुमचे ते सहा महिने वाया गेले असे म्हणायचे तुम्हाला?
हो सर, माझा सहा महिने हे वाया गेले, फॉर्म वन नाही भेटला म्हणून.
ओके.
परत आता काय पुढे?
पुढे सर, मी नंतरला माझे आता एक वर्ष कंप्लीट झालं आहे, मी आता घरी होतो. त्याच्यानंतर सहा महिन्याच्या नंतर आता मी ती तक्रार घेऊन सुनील सरांकडे आलो आहे, तुमच्याकडे आलो आहे सर मी. तर ह्या रिगार्डिंगमध्ये तुम्ही काय ॲक्शन घेतायत ते प्लीज लवकर घ्या, माझी अशी विनंती आहे मनसे नाविक सेनाकडून, जे तुमच्याकडून काय होईल ते सर. धन्यवाद सर.